साक्ष देतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. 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 म्हणून मित्रांनो म्हणायचं आहे, विषय असा आहे, कोकणावरती आधारित हे गाणं. ह्या गाण्याने मित्रांनो तुम्ही सर्वांनी त्या गाण्याला अक्षरशः आपल्या हृदयामध्ये स्थान दिलं. गाणं लिहिलेलं आहे, प्रत्येक कार्यक्रमात सांगतोय, काही अडचणींमुळे गाणं ते रेकॉर्डिंग करायचं राहिलेलं आहे. सबंध कोकण, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांवरती आधारित आपलं गाणं असणार आहे. एक मुखडा जो ट्रेंडिंगला गेलाय आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा, तो आपल्या समोर मांडतोय म्हणून म्हणायचंय. रत्नागिरी ही माझी नवरत्नांची खान, कोकणाची भाषा आज वाढली शान.
कोकणाची माझ्या आज वाढली शान, कोकणाची माझ्या आज वाढली शान.
नवरत्नांचे नऊ तालुके लाभलेत आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला. नवरत्नांची खाण म्हटलं जातं म्हणजे रत्नागिरी जिल्हा. नवरत्नांचे नऊ तालुक्याची शान म्हणजे आपली रत्नागिरी म्हणून म्हणायचं आहे मित्रांनो. रत्नागिरी ही माझी नवरत्नांची खाण, कोकणाची भाषा आज वाढली शान.
कोकणाची माझ्या आज वाढली शान, कोकणाची माझ्या आज वाढली शान.
खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी लांजा राजापूर. रत्नागिरी जिल्ह्याचे तालुके किती? खेड, दापोली, मंडणगड तीन, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर तीन दुने सहा, रत्नागिरी, लांजा, राजापूर तीन त्रिक. खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर.
आपण सगळे कोकणातले आहोत ना? तुम्ही म्हणायचं आता माझ्यासोबत. खेड दापोली मंडणगड, चिपळूण भागर संगमेश्वर, रत्नागिरी माझा राजापूर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ. तुम्हाला फक्त एवढंच म्हणायचंय, कोकण एक नंबर. बरोबर बरोबर. तुम्हाला सर्वांना फक्त एवढंच म्हणायचंय. त्याचे काय तुम्हाला पैसे द्या पडलेले. अरे परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ. तुम्ही जेवले नाही नाही, पण आज वार पण आहे रविवार, तर का उपवासाचा काय विषयच येत नाही. बरोबर आहे ना? परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर.
पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो या समिंदर.
परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर.
दादा, तुम्ही पोलादपूर तालुक्यातले आहात, तुमच्यासाठी सरप्राईज असणारा विषय तो, कारण फक्त रत्नागिरीच पुढे नेली आहे.